आज केज शहरातील वार्ड क्रमांक सहा या भागातील वडरवस्ती ही गेल्या अनेक वर्षापासून इथं नागरिक अस्तित्वात आहेत. ते मोलमजुरी करून त्यांची उपजीविका भागतात, परंतु त्यांचा राहण्याचा आणि घराचा प्रश्न, त्यांना राहायला ते झोपडं आहे, पण कायमस्वरूपी नगरपंचायतच्या माध्यमातून त्यांना आपण पी टी आर केव्हा देणार?
आता आम्ही या लोकांना जेव्हा घरकुलची योजना निघाली होती त्यावेळेस सगळ्या लोकांना आवाहन केलं होतं किंवा सगळ्या लोकांनी फॉर्म भरा, परंतु त्यातल्या चाळीस लोकांनी त्या ठिकाणी फॉर्म भरले. परंतु मी आता चालू शासनाचे आमचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी परवा गेल्या डीपीडीसी ला इथं आल्यानंतर त्यांनी डिक्लेअर केलं किंवा आता गैरानधारक जे आहेत, ज्यांना घरकुलात नाव आलेले आहेत, ज्यांना घरकुल मंजूर झालेले आहेत, त्या लोकांचे पीटीआर त्यांची मालकीचे कागदपत्र त्यांना देण्यात येतील आणि त्याची कारवाई म्हणून या भागातील कर्तव्यदक्ष नगरसेवक आमचे मित्र बाळासाहेब जाधव असतील, कर्तव्यदक्ष नगराध्यक्षा बनसोड मॅडम असतील, आमचे दुसरे नगरसेवक आमचे जात गाडवे साहेब असतील, आमच्या समाज कार्य करणाऱ्या शीतलताई असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून या कामामध्ये काम करत असताना आम्ही त्या लागणारी तुमची पूर्तता म्हणजे अकराच्या आधीचे पुरावे सगळ्याचे गोळा करून सगळ्याचे फाईल भरून एक कर्तव्यदक्ष असे आमचे सीओ साहेब त्यांच्याकडे नेऊन टाकली आणि आमचे विभागाचे उपजिल्हाधिकारी साहेब त्यांनी सुद्धा तात्काळ या गोरगरिबाचे काम करून देण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे आम्ही आता शुक्रवारी प्रस्ताव उपजिल्हाधिकारी कार्यालयात दाखल करू आणि पुढल्या आठवड्यामध्ये त्याची पूर्ण पाठपुरावा करून आणि या भागातले जेवढे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची मदत घेऊन आम्ही तात्काळ पुढच्या हप्त्यामध्ये यांचे पीटीआर कसे मिळतील याची पूर्ण दक्षता घेऊ आणि ही दक्षता घेत असताना आम्ही त्या पद्धतीने त्यांना सहकार्याची अपेक्षा ठेवू. या भागामध्ये जसं खासदार बजरंग बाप्पा असतील, आमदार असतील किंवा राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते असतील, अधिकारी वर्ग असेल, या सगळ्यांचं सहकार्य घेऊन पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही तुमच्या पत्रात कसं माफ पडत, आडसकर साहेब असतील त्या पद्धतीने आम्ही पाठपुरावा करू आणि तुमच्या पत्रात पुढच्या हप्त्यामध्ये कसे पीटीआर येतील त्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू आणि तुम्हाला लवकरात लवकर तुमचा पहिला हप्ता तुमच्याकडे शासनाकडे मागणी करून तुम्हाला
साहेब, आता झाले चाळीस घरकुल आता लाभार्थी मंजूर झालेले आहेत, यांचेच होणार का?
आम्ही या ठिकाणी काम
ह्याच्या व्यतिरिक्त जे उर्वरित जे नागरिक आहेत या भागात राहणारे त्यांना तो आपण पी टी आर कसं देणार?
त्याचे नियम वेगवेगळे आहेत. आता चाळीस झाले ते पीटीआर मध्ये नाव असणाऱ्याचे नियम वेगळे आहेत आणि तसाच नियम त्या दूरवरीचा कबाल्याचा आहे, तर ती कबाल्याचा विषय त्या पद्धतीने मार्गी लावू, पीटीआरचा विषय या पद्धतीने मार्गी लावू. पण एक या भागात काम करीत असताना एक जिम्मेदारी म्हणून आम्ही सगळ्या लोकांना कशी पीटीआर देता येतील आणि त्यांना कसं मालकी हक्क देता येईल यासाठी आम्ही शंभर टक्के अहोरात्र प्रयत्न करू.
बरं साहेब, हे झाला वडरवस्तीचा प्रश्न, पण केज शहरामध्ये क्रांतीनगर भाग असेल, तिथं लगतच रमाईनगर भाग आहे. अनेक ठिकाणी शासनाच्या गायरान जमिनीवर आणखी लोक आपलं वास्तव्य करत आहात, तर त्यांचा आपण कसा प्रश्न जागेचा सोडवा भविष्यामध्ये?
आता विषय विषय असा आहे की क्रांतीनगरचा जवळपास प्रश्न मार्गी लागलेलाच आहे. एकशे शहात्तर घरकुल त्या ठिकाणी लोकांना मंजूर झालेले आहेत, म्हणजे त्या पद्धतीने तिथं बऱ्यापैकी प्रश्न मार्गी लागणारच आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही सगळे जी आता टीम आहे इथं ती सगळे त्या ठिकाणी जाऊन काम करणार आहेत आणि नगराध्यक्षांच्या आणि सीओ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आमची सगळी टीम काम करीत असताना त्या ठिकाणी लवकरात लवकर यांच्याबरोबरच त्यांना सुद्धा पीटीआर मिळणार आहे आणि कबाल्याचे प्रश्न सुद्धा आम्ही लवकरात लवकर मार्गी लावणार आहोत. आणि राहिला सवाल इतर वस्तूचा तुम्ही विषय उल्लेख केलेला आहे, समजा उद्या रमाईनगरचा विषय असेल तर रमाईनगरचा विषय सुद्धा आपल्याला पूर्ण ताकदीनं हाताळायचा आहे. तिथल्या सुद्धा लोकांना घरं मिळाले पाहिजे आमची भूमिका आहे. परंतु त्या ठिकाणी राजकीय बाजार बुनगी काहीतरी समाजाची दिशाभूल करतात, लोकांची दिशाभूल करतात आणि त्यांच्या राजकारणासाठी त्या ठिकाणच्या लोकांची दिशाभूल करून त्यांना वेगळीकडे घेऊन चालले आणि तशा पद्धतीनं त्यांच्या पदरात काही पडणार नाही. त्यांनी सक्षमपणे नियमानुसार व्यवस्थितपणे त्या लोकांना त्यांनी जर ह्या बाजार बुनग्याच्या विळख्यातून बाहेर पडून जर एक सामाजिक भावनेतून आमच्या बरोबर जर त्यांनी विचार विनिमयातून चालले तर त्या लोकांना सुद्धा भले कुणी जमीन खरेदी करू द्या, कुणी घेऊ द्या, कुणाचा व्यवहार होऊ द्या, परंतु त्या ठिकाणी वसलेल्या एका सुद्धा लोकांचं नुकसान होणार नाही. त्या लोकांनी किती जागा जर धरलेल्या असल्या तरी तेवढी न देता जेवढी त्यांना आवश्यक आहे आणि जेवढी घरकुल योजनेसाठी लागती तेवढी जागा तेवढ्या लोकांना देण्याची जिम्मेदारी आमची आहे आणि ती कशा रूपाने द्यायची यासाठी आम्ही बांधील आहोत. परंतु विनंती एकच आहे की बाजार बुनग्याच्या काय नादी लागू नका. ती नादी लागला तर ती स्वतःच बी त्यांना भलं करता आलं नाही तर तुमचं काय भलं करणार. त्याच्यामुळे त्या लोकांच्या काय नादी न लागता एक रीतसर पद्धतीनं काम करा, कुणाच्या भयकाव्यात येऊ नका. त्यांचा सुद्धा प्रश्न आपल्याला तेवढाच महत्वाचा आहे जेवढा क्रांतीनगरचा आहे, जेवढा वडरवस्तीचा आहे, तेवढाच महत्वाचा प्रश्न रमाईनगरचा सुद्धा आहे. आणि ते सुद्धा आपलीच माणसं आहेत, त्यांना सुद्धा वाऱ्यावर सोडायचं नाही. परंतु त्यांनी व्यवस्थितपणे नियमानुसार आमच्या संपर्कात राहून किंवा नियमानुसार काम करावं. त्यांना सुद्धा घरकुलं, त्यांची नोंद, त्यांची मालकी आपण करून देऊ आणि त्या ठिकाणी योग्य ते मार्ग काढू, परंतु त्या भयकाव्यात न येता योग्य पद्धतीने त्यांनी काम करावं एवढीच अपेक्षा.
आज मॅडम वडरवस्तीचा जागेचा प्रश्न काही प्रमाणात ब- बहुतांशी मार्गी लागल्याचं दिसून येते, परंतु वार्ड क्रमांक सात हा आपला एक बालेकिल्ला असून आपण तिथल्या नगरसेविका आहात आणि तो भाग रमाईनगर आपले अ, अंतर्गत येत आहे, तर आपण तिथल्या नागरिकांना काय आव्हान कराल?
प्रश्न आमच्या डोक्यामध्ये आधी हेच होतं की प्रत्येक माणसापर्यंत शासकीय योजना गेली पाहिजे. जे बेघर आहेत त्यांना घर भेटलं पाहिजे, ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही त्यांना डॉक्युमेंट्स भेटलं पाहिजे. आणि ह्याच हिशोबाने आम्ही रमाईनगर असेल किंवा वडारवस्ती असेल सगळ्या लोकांना सांगितलं होतं की घरकुलाचे फॉर्म जेवढे होतील तेवढे भरून घ्या. तुमच्याकडे जे काही प्रूफ आहे जेव्हापासून तुम्ही राहत अकराच्या आधीपासून असेल, जे काही इतके दिवसापासून राहतात तेवढे तुमच्याकडे प्रूफ आहेत ते आमच्याकडे सबमिट करा आणि आम्ही त्या पद्धतीचं काम करू. प्रश्न राहिला रमाईनगरचा. आम्ही मागे मी सांगितलं की रमाईनगरच्या लोकांवर कधीही अन्याय होणार नाहीच आहे. त्यांनाही त्यांचा जो हक्काचं घर असेल ते मिळणारच आहे आणि हक्काची जागा सुद्धा मिळणार आहे.
थोडे चांगली.
आज केज नगरपंचायत आपल्या दारी आलेले आहे. आपले पी टी आर आणि घरकुलचे प्रश्न सोडवलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून इथं आपण वास्तव्य करतात. आपण समाधानी आहात का या केज नगरपंचायतच्या कारभारावर? तुम्हाला घरकुल मिळाले का? काय सांगाल आपण? मंजुरी झालेली आहे. अशा आपल्या किती नागरिकांना आजपर्यंत घरकुल इथं लाभ भेटलेला आहे? चाळीस जणांना का? हे जे आज जे केज नगरपंचायत आपल्या दारी नगरसेवक, नगराध्यक्ष, गटनेते सर्व आलेले आहेत, ह्यांनी आपलं काम अगदी चांगलं सो म्हणजे मार्गी लावलेलं आहे का? आज काय आपल्याला आश्वासन दिलं आहे? हरुणभाई असतील किंवा नगराध्यक्ष असतील, दोन्ही नगरसेवक आपले बालासाहेब जाधव आणि गाडवे आहेत.
आठ दहा दिवसात तुमचे पी टी आर मार्गी लावून हप्ते टाकण्यात येणार म्हणून साहेबांना आम्हाला शब्द दिलेत, नगराध्यक्ष मॅडमने शब्द दिलेत. आमची इच्छा आहे लवकरात लवकर व्हावं. पाऊस ऐन तोंडावर आलेला आहे, पावसाळ्यात लोकांची बेजारी चालू आहे. साहेबांना आम्हाला शब्द दिलेला आहे, लवकर करून देतो म्हणून.
आपल्याला पिण्याचं पाणी भेटतंय का या भागामध्ये?
नगरपंचायत
नगरपंचायतच्या विविध सुविधा आपल्याला मिळतात.
बोलो बरं मारते कोण तुझं आहे ना? मग साहेब हे काढते काय नाही. ह्याला आपण काय करू, घरकुल मंजूर करू, साईडला देऊ. म्हणजे रस्ता मोठा होईल सगळ्याला वागायला.
काय इथून जे रस्ता सुरू करायचा शेवटपर्यंत
शेवट मंदिरापर्यंत नेऊ.
लग्न कार्य पुणे
नाही नाही, मोठा एक रस्ता पाहिजे मध्ये यायला. मोठा रस्ता एक मध्ये पाहिजे.
वीस एक फुटाचा रस्ता सोडायला पाहिजे.
वीस फुटाचा वीस फुटाचा बरोबर वीस फुटाचा.
सोडायला पाहिजे होता. फुकट जागा होती तरी ह्यांना खरेदी केली.
रस्त्याला चिटकायला नाही नाही तसंच पाहिजे हो.
त्यांच्यामध्ये पाडलं तर बांधायची ताकद आहे. तुमचं पाडलं तर ताकद आहे, पाडायचं नाही.
त्यावेळेस काय झालं माहितीये का, तेव्हा खाली गरम होतं, तेव्हा तिने बंद दिली होती. आता खाली
नाही नाही काढून आपण त्याला भरून आता राहिलेली आपण राहिलेली.
आता काय करू?
म्हणजे मला काय वाटतंय, अगोदर ह्यांची वाटप उद्या, नंतर तुम्ही फॉर्म भरा, एका एक सगळं काम.
फॉर्म भरायचं काम आणि हप्त्याचं काम वेगवेगळं करा.
तुमचं काम भरला वाटतं ना? भैया का आलं माझ्याकडे.
नाही नाही, आता आता काय करा, तुम्ही भरणारे फॉर्म भरीत चला, हे वाटणारे ज्यांचं आहे त्यांचं आम्ही देत राहतो.
भरीत राहा. येत राहील. आम्हाला टप्प्याने जसं पुढे पाठवायचं आम्ही पाठवत राहतो.
उद्या सरकारनं एकतीस मे काय ते तारीख दिली, तारीख वाढणार आहे.
तुमचं काहीतरी बॉन्डचा प्रश्न आहे, बॉन्ड घ्या ना. बॉन्ड दोनशे रुपये खर्च करा.
ये इसको
लोकं ह्या बी आधी करत होते, आता बळबळ करा खर्च, करा खर्च, फॉर्म भरलाय, बरोबर आहे का?
वाढणार.
तुम्ही भरला फॉर्म झाला ना.